नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे ती आहे PM किसान योजना, त्याचबरोबर नमो शेतकरी योजना. या योजनेच्या अंतर्गत तुम्ही जे मला प्रश्न विचारलेले आहेत की ताई हप्ता कधी येणार आहे, हप्ता कधी येणार आहे, मला फेसबुकलाही ह्याच कमेंट आल्या होत्या कालच्या लाईव्हमध्ये. तर मी फेसबुकला लाईव्ह घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पण मी माहिती दिली आहे. तुम्ही मला फेसबुकलाही फॉलो करू शकता, Manisha Dhumal या आपल्या प्रोफाईल IDला, फेसबुकच्या अकाउंटला. आणि आत्ताची जी माहिती आहे आपल्या नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनेच्या अंतर्गत दोन्ही योजनांचं मी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे, कारण माहिती खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला हप्ता कधी येणार आहे मी थोडक्यात सांगणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला PM किसान योजनेच्या अंतर्गत हप्ता ऑगस्टमध्ये मिळाला होता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपल्याला सप्टेंबरमध्ये मिळाला होता, बरोबर. आणि ह्या योजनेच्या अंतर्गत दर 4 महिन्याला आपल्याला वितरण होत असतं, बरोबर ना. दर 4 महिन्याला आपल्याला हा हप्ता येतो. तर आता PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो आपल्याला साधारण डिसेंबरमध्ये येण्याची शक्यता आहे, कारण आपल्याला नमो PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तो आपल्याला साधारण ऑगस्टमध्ये आला होता. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, म्हणजे आत्ता चौथा महिना चालू आहे. या PM किसान योजनेचं वितरण आपल्याला झाले पूर्ण होतील, बरोबर. म्हणजे चौथा महिना चालू आहे नोव्हेंबरमध्ये. तर माझ्या माहितीप्रमाणे साधारण आपल्याला PM किसान योजनेचा हप्ता डिसेंबरमध्ये येण्याची शक्यता आहे आणि आपल्याला नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत जो हप्ता आहे आपला 8वा हप्ता आहे, म्हणजे PM किसान योजनेचा जो हप्ता असणार आहे आपला 21वा असणार आहे, कारण 20 हप्ते आपल्याला PM किसान योजनेच्या अंतर्गत मिळालेले आहेत आतापर्यंत, बरोबर. आता आपल्याला जो येणारा हप्ता आहे तो 21वा हप्ता आहे, आलं लक्षात. आता जो नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे ते 7 हप्ते आपल्याला वितरण झालेले आहेत. आता नमो शेतकरी योजनेचा जो येणारा हप्ता आहे तो आपला 8वा हप्ता असणार आहे, बरोबर ना. तर हे जे हप्त्याचे वितरण आहे ते PM किसान योजनेचा हप्ता जो आहे तो आपल्याला साधारण डिसेंबरमध्ये येण्याची शक्यता आहे आणि आपल्या नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो साधारण आपल्याला जानेवारीमध्ये येण्याची शक्यता आहे. कारण आता कसं होतं माहितीये का, जोपर्यंत आपल्याला PM किसान योजनेचा हप्ता येत नाही तोपर्यंत आपल्याला नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता मिळत नाही. का तर PM किसान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्याच लिस्टवर परत त्याच यादीप्रमाणे त्याच लाभार्थ्यांना आपल्या नमो शेतकरी योजनेचा सुद्धा लाभ मिळत असतो. म्हणजे अगोदर आपल्याला PM किसान योजनेच्या अंतर्गत वितरण होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत वितरण होणार आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणाल मला की आता मग तारीख काय वगैरे, तर अजून तरी तारीख कुठलीही आलेली नाही. ह्याच्यामध्ये जी महत्त्वाची अपडेट होती की कशा पद्धतीने हे वितरण होतं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण तुमच्या बऱ्याच कमेंट मला होत्या फेसबुकलाही आणि युट्यूबलाही, म्हणून मी तुम्हाला हे उत्तर दिले की साधारण PM किसानचा हप्ता आपल्याला डिसेंबरमध्ये येण्याची शक्यता आहे आणि आपल्या नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो आपल्याला जानेवारीमध्ये येण्याची शक्यता आहे.
तर याच पद्धतीने हे आहे. आणि समजा ह्याच्यामध्ये अजून काही बातमी आली किंवा कुठला GR आला, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला GR अगोदर येतो आणि नंतर वितरण होतं. जर GR आला अगोदर तर मी तुम्हाला सांगणारच आहे की याचं वितरण कधी होणार आहे. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे PM किसान योजनेचा हप्ता अगोदर येतो आणि नमोचा नंतर येतो, बरोबर ना. त्यामुळे आता PM किसान योजनेचा हप्ता आपल्याला कधी येणार आहे ते पाहू. साधारण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये येतो का शेवटच्या आठवड्यामध्ये येतो. जसा तो GR येईल, जशी ती माहिती माझ्याकडे येईल तुम्हाला मी नक्कीच ती माहिती देणार आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली, खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता आपला, तर नक्कीच आपल्या सर्व शेतकरी भाऊ बहिणींपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही समजेल की या हप्त्याचं वितरण कशा पद्धतीने होणार आहे. तुम्हाला पण ह्याच्यामध्ये काही अडचणी असतील तर तुम्ही मला या योजनेच्या अंतर्गत, या दोन्ही योजनेच्या अंतर्गत तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली अवश्य मला कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप आणि बेल नोटिफिकेशन दाबायला अजिबात विसरू नका. हे सर्व फ्री ऑफ कॉस्ट आहे. जी माहिती तुम्हाला मी महत्त्वपूर्ण देत आहे ती फ्री ऑफ कॉस्ट आहे, याला एकही रुपया लागत नाही. चला तर मग भेटू परत. आणि तुमच्या कमेंट ज्या असतील ना त्या करा मला, म्हणजे तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवर व्हिडिओ किंवा लाईव्ह आपण नक्की शेअर करू. चला तर मग भेटू परत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.